रेडी.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ऑग- एक ऑगस्ट रोजी व- वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही कुणबी प्रमाणपत्र ऑनलाईन करत आहोत. विद्यार्थ्यांना भविष्य हे कुणबी प्रमाणपत्र काढून आम्ही दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. त्यासाठी आम्ही आमचे मराठा सेवक सहकारी मित्र गणेश ठाकरे यांच्या ऑनलाईन सेंटरमध्ये आहे आणि तसेच दादाच्या वाढदिवसानिमित्त उद्या एक ऑगस्ट रोजी गुरुदास कामत विद्यालय इंचा इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. ठीक सकाळी दहा वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम होईल. त्यासाठी आपण ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी यायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि साधारण जे काही चोरजवळ वगैरे गाव आहे आपलं, त्या गावात आतापर्यंत किती कुणबी नोंदी निघाल्या आहेत किंवा किती कास्ट प्रमाणपत्र तुमच्या माध्यमातून दाखल करण्यात आलेले आहेत?
दादा, आता म्हणजे आ, नमुना नंबर तेहतीस चौतीसच्या माध्यमातून जवळपास गावामध्ये त्र्याण्णव चौऱ्याण्णव नोंदी आहेत. त्यानुसार जर पकडलं तर गावामध्ये जवळपास दोनशे कुणबी कास्ट प्रमाणपत्र निघू शकतं आणि आतापर्यंत जवळपास शंभरच्या शंभर ते सव्वाशे कुणबी प्रमाणपत्र गावामध्ये आलेलं आहे. आणि आपण गावातलंच नाही तर विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी म्हणून आणि ज्या ज्या मराठा विद्यार्थ्याच्या नोंदी आहेत त्या त्या सर्वच विद्यार्थ्याचे आपण कुणबी कास्ट काढत आहोत आणि त्यांना सहकार्य करत आहोत. आणि हे सहकार्य आणि मार्गदर्शन विनामूल्य आहे. आपण कुठलाही त्यांना चार्ज लागणार नाही. त्यांची वंशावळ बनवणं असेल, त्यांचे कागदपत्र कुणी कोणते कोणते कागदपत्रे लागतात, हे सगळं आपण आपल्या माध्यमातून करत आहोत.
मला वाटतं एखादी दोन कास्ट वगैरे काढलेली आहे, ती दाखवू शकता?
आ, आतापर्यंत बऱ्याचशा कास्ट काढलेल्या आहेत आम्ही आणि हे ऑनलाईन फॉर्म आहे जो वंशावळ बनवलेली आहे. अशा दहा वंशावळी आज मी कुणबी कास्ट जे दहा काढणार आहोत, त्या दहा कुणबी कास्ट याच्यासाठी काढत आहोत की खऱ्या अर्थानं दादांना जर शुभेच्छा द्यायच्या झाल्या तर ह्या दहा प्रमाणपत्र आज ऑनलाईन करून दादांना मी शुभेच्छा देणार आहे, एक मराठा सेवक म्हणून.
तसंच मला कास्ट वगैरे आहे तिच्यात काढलेली एखादी दाखवा.
हो,
काहीतरी विद्यार्थीच्या काढलेले आहेत त्यातली एक दाखवा. हां, ठीक. अशा पद्धतीची कास्ट वगैरे काढलेले ओपन आपल्या ओबीसीतून मधून बऱ्याच काही मुलाच्या दादाच्या माध्यमातून आपल्या ऑनलाईन सेंटरच्या माध्यमातून कास्ट दाखल करण्यात आल्या होत्या आणि त्याप्रमाणे आपल्या ओबीसी कास्ट ह्या मराठा बांधवाच्या निघलेल्या आहेत.
ही कुणबी
मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही सहकार्य आहे किंवा त्यांचा जो काही प्रयत्न आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावा, हे कुठेतरी साध्य होताना दिसत आहे. भरपूर काही कास्ट आपल्या हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा निघालेले आहेत आणि अशाच जे काही परत नवीन कास्ट आहेत ते दाखल करण्याचं काम आपल्या माही सेवा केंद्राच्या माध्यमातून केलं जात आहे. माझ्या वतीनं हे सुद्धा सहकार्य केले जात आहे. आणि उद्याचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जे काही वाढदिवस आहे त्यानिमित्त आपल्या शाळेवरती म्हणजे गुरुदास कामत या ठिकाणी जे काही विद्यालय, त्या विद्यालयाच्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अ, वृक्षारोपण, झाडे लावण्याचं काम केलं जाणार आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी उद्या सकाळी अ, आपल्या फाट्यावरती येणे आणि जे काही मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे ते आपण ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे, जसं की वाढ हो वाढा जे काही झाडाची वाढ होते त्याच पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचं आयुष्य वाढावं हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय शिवराय.
येस.